नमस्ते, माझे नाव मोहन गंगाधर शेंडगे. माझा विषय इतिहास, भूगोल. मी आज वाचन या मुद्द्यावरती बोलणार आहे. वाचन हे एक व्यक्ती म्हणून, एक शिक्षक म्हणून, एक विद्यार्थी म्हणून किती आवश्यक आहे आपल्यासाठी. कारण आपण किती शिक्षक असलो तरी आयुष्यभर हे विद्यार्थी म्हणून असतो आणि समाजात जगत असताना व्यक्ती म्हणून आणि कुटुंबासाठी, परिवारासाठी आपण कुटुंब प्रमुख म्हणून असतो, वेगवेगळ्या भूमिका करत असतो. जसं आई म्हणून, वडील म्हणून कायम आपण आयुष्यभर विद्यार्थी, त्यांचे नातेवाईक असतो, म्हणजे कुटुंब आधार प्रमुख असतो. आणि आपण केवळ एक नागरिकच नाही तर आपले विद्यार्थ्यामध्ये, समाजामध्ये आपले भरपूर जण आपल्याला आयडियल मानत असतात. त्यामुळे आपण कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, ते सगळं आपल्याला पुस्तकं शिकवत असतात. म्हणून विद्यार्थ्यासाठी जसं पुस्तक वाचन हे त्यांना ज्ञान, माहिती, त्यांना प्रेरणा मिळण्यासाठी, आत्मविश्वास आणण्यासाठी महत्त्वाचं ठरतो. त्याचप्रमाणे शिक्षकासाठी आपल्याला आपल्या विषयाची खोली समजण्यासाठी, आपला आत्मविश्वास वाढण्यासाठी त्या प्रकरणात वाचन महत्त्वाचं ठरतं. शिक्षक म्हणून भरपूर गोष्टी आपल्यासमोर उदाहरण आहेत असे, म्हणजे शिक्षक पुस्तक वाचल्याने आणि न वाचल्याने. ज्याप्रमाणे जर आपण पुस्तक वाचलं तर आपल्या चालीरीती, परंपरा, धर्म, संस्कृती काय आहेत, आपण कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, हे वाचनामुळे समजतं. जर आपण वाचन नाही केलं तर जसं तलवारीला ते गंज चढत जातो त्या प्रकारे आपल्या बुद्धीवर आपण चौकस बुद्धी राहत नाही, आपला सकारात्मक विचार करत नाही, कुठल्याही गोष्टीवर दोन्ही बाजून विचार करत नाही. म्हणून वाचन एक व्यक्ती, विद्यार्थी, समाजामध्ये लोकांना एकत्रित आणणं, समाजामध्ये शांतता टिकून ठेवण्यासाठी तेवढीच गरज एक शिक्षक म्हणून आजच्या काळामध्ये. कारण आपण जेवढं वाचू, म्हणतात ना, जर आडात आहे तरच पवऱ्यात येईल, तसं जर आपल्याकडे असेल तरच आपण विद्यार्थ्याला देऊ शकतो. आणि कारण आपल्या विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांना असंख्य प्रश्न पडत असतात आणि ते कशाही स्वरूपाचे असू शकतात. विद्यार्थ्यांना शांत करता आलं पाहिजे, उत्तर देता आलं पाहिजे त्यांना, एवढं तरी आपण आपल्या विषयाशी, आपल्या संस्कृतीचं, धर्माचं आणि आपल्या देशाबद्दल माहिती असली पाहिजे. कारण वाचन ठेवल्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते की जो शिक्षण घेईल किंवा जो ज्ञान घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे अन्यायाच्या विरोधात आपल्याला आवाज उठवण्याचा अधिकार वाचनामुळे, माहितीचा अधिकार, आपले अधिकार काय आहेत, आपले कर्तव्य काय आहे, हे आपल्याला वाचनामुळं आणि शिक्षणामुळं घेता येतात. जर आपण शिक्षण नाही घेतलं, आपण वाचन नाही केलं तर एका पशुप्रमाणे आपलं जीवन होऊ शकतं. सगळ्या गोष्टी आपल्यासाठी अवेलेबल आहेत, पण आपल्याला त्या माहिती नाहीत, नसल्यामुळं आपल्या आजूबाजूलाच असतात. जसं म्हणतात ना, आपल्या घराच्या कुंपणावरच आयुर्वेदिकच्या महत्त्वाच्या वनस्पती असतात, पण आपल्याला ज्ञात नसल्यामुळं ते किती महत्त्वाचे ते आपल्याला माहिती नसतात. तसं समाजामुळे ज्ञान असलेला व्यक्ती एक चांगल्या प्रकारे लोकांना मार्गदर्शन करू शकतो आणि एक आदर्श नागरिक म्हणून आपण लोकांचा आयडियल बनवू शकतो. म्हणून वाचन हा मुद्दा निष्कर्ष यातून एवढाच आहे की वाचन जगण्यासाठी, आत्मविश्वास आणण्यासाठी, प्रेरणा मिळण्यासाठी आणि दैनंदिन जीवनात आपण जर खूप विचाराने थोडंसं थकलेले असेल तर आपल्या त्यातून बाहेर येण्यासाठी वाचन आपल्याला यातून नक्कीच उभारा देऊ शकतं. धन्यवाद.
पुढचं चला मॅडम.